जा शंभू, आवाज आहे. कोण कोण आलाय शंभू?
कोण आहे रे? घेऊन जाऊ, ठेवू इकडे.
इथे ठेव, इथे ठेव.
ठेव आणि फक्त बघ.
आमच्या घरी जेवण, आमच्या घरी बघ. मोल्ड इटचं काय ते earrings केले.
शंभूला नको म्हणा. शंभू, तुला नकोय ना बिस्किट? हो, पाहिजे तो म्हणतो. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, जर्नी विथ वेदांकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मागचा आवाज इग्नोर करा, स्लॅबचं काम चाललंय, त्यामुळे आज दिवसभर गोंधळ गोंधळ राहणारच आहे. सो शंभूचा मामा आलेला आहे आणि मामाने शंभूसाठी मस्त ड्रेस आणलाय आणि आज मामाला म्हटलं स्पेशल काहीतरी होणारच, त्यामुळे स्वयंपाकही ऑलमोस्ट तयार झालेला आहे. सो आधी आमचा शंभू जेवणार आहे आणि त्यानंतर सगळे. जा शंभू, आवाज आहे. कोण कोण आलाय शंभू?
कोण आहे रे?
कोण कोण आलाय सांग. हत्ती दाखवायला चालला तो.
या.
हत्ती कुठे गेला? दाखवून दे. आला मामा की दाखवताला येऊ दे ना.
बघ रे बा.
हत्ती गेले. हा कोण आहे शंभू?
हा कोण आहे हा?
हा कोण आहे? हा टोपी घातलेला कोण आहे?
कोण आहे मी?
मयू मामा, बरोबर.
मयूर.
ढूंढ मयूरला आहे.
घेऊन जाऊ का मी? घेऊन जाऊ, ठेवू इकडे.
इथे ठेव, इथे ठेव.
ठेव आणि फक्त बघ.
आमच्या घरी जेवण, आमच्या घरी बघ.
एक फोटो काढू दे, मग आपण शर्ट काढून टाकू.
ओहो, नवीन शर्ट मामाने आणलाय. हा चुंडे. तर आज केली आहे सोयाबीनची भाजी, जी मन्नूला आवडते. वरण इकडे होते, पप्पांसाठीची भाजी, आंब्याचा रस केला आहे आणि याच्यात आहे भात गरम गरम. यात आणले आम्ही स्पेशल काहीतरी कचोरी आणलेली आहे सगळ्यांसाठी.
बस आरामात.
उडून गेला होता ना पिक्चर.
पिक्चर लावलेला आहे, जरा हटके जरा बचके.
याचा
मी नाही पाहिलाय, मी नाही पाहिलाय, मला पाहायचंय.
पाहिला गेला माझा.
नाही नाही, पहा तुम्ही पहा, मी नंतर पाहून घेईन. आता त्यात खटाई टाक ना म्हणून, तुला आवडत नाही का?
अंडे का केक.
आज म्हणतो भैया आणि मयूर आलेले आज आमच्या घरी.
अंडे का केक आया हा काय?
सिरियल पिक्चर मध्ये रे रे ती.
ते व्हेज असतं, प्युअर व्हेज.
सगळे.
हा, ती पंजाबी असते. अंडा केक, अंडा केक.
थांब, त्याला पाहू दे. ज्यांनी नाही पाहिलं त्यांना पाहू दे.
झाले दोघांचे जेवण, मयूर आणि मन्नू. आता दोघं जण चाललेत घरी, कारण मन्नूला पुणे जायचंय पुण्याला आणि घरात आजी आजोबा बसलेत. आमचं राहिलंय मी, अबोली आणि सोनिका, तिघांचं पुन्हा जेवण आज राहून गेलंय. बसतो मग आता, आप्पा शंभू सांभाळतील.
ये.
ये असं कर.
शंभू मामाला म्हणे ये परत. हा
ये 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 कर रिटर्न कर.
मयूर मामा बाय
तू चालतो का? चालतो.
बाय करून दे म्हणू. शंभू बाय करून दे.
मी नंतर येईल, नंतर येईल.
नंतर येई मी नंतर.
चल मग याची गाडी घेऊन जातो आता. जाय. गाडी घेऊन जातो
तुझी सायकल घेऊन जा ना जी.
शंभूची आपाची गाडी न्यायची का?
सायकल नाही, आपली मोठी गाडी घेऊन जातो ना.
माझी गाडी घेता येते पांढरी.
पाची
चालेल का?
अप्पाची गाडी घेऊन चालले आम्ही.
घेऊन जाऊ का? ते चालू असतो गाडी.
चालेल का? माझी गाडी आहे, माझी गाडी.
बाय बेटा, बिल्डर ये तू आओ दीदी मैं देखते हो जाएगा एक दिन का मैं देख कितने में देता बेटा?
शंभू बाय करा.
बाय.
चला बाय.
आम्ही येऊ जुलैला. चला.
हळू जा आणि फोन करा. मावशीकडे जाणार आहे का? हो या या, हळू चालव. एवढी जागा आता मोकळी झाली आहे, भरपूर पॅसेज आहे. इथून तो या बटनांना हातच लावू शकणार नाही. आता का बदमाश होताय बघा. आता कसा चढतोय, पलंगावर चढायचं, खुर्ची त्याच्या सायकलवर पाय देतो आणि इथे चढतो. हा दरवाजा आम्ही शेवटी पॅक करून घेतला या भामट्या कारण, या डुबऱ्या कारण माझ्या हा डुबऱ्या आमचा बदमाश. बाबी मामा तू तर दिला आप्पा. मामा ऑफिस नाही, घरी गेला आता तो. ऑफिस नाही ग, त्याला सुट्टी आहे आज. तो उद्या जाणार आहे गावाला, तो पुण्याला उद्या जाणार आहे. आता तो सोनू आजी गेलाय. हो काय करतोय शंभू तू? मोबाईल पाहतो बेबी? कोणाचा मोबाईल आहे तो? अगू बोई. आणि तुझा ऍपल फोन कुठे गेला? आ गादीवर चढलाय शेटजी, लोळला सटे कोंब बटोटो छुटकू.
अरे पाय लावू नको, पाय खाली घालू नको.
आणि आजोबांचा मोबाईल घेऊन म्हणतो माझा मोबाईल आहे. आ काय म्हणते, फ्रीज मध्ये भरून ठेवू का? बर. सो सोनिका आलेली आहे, मैत्रीण आबोलीची. आणि त्यांनी बघा काल तिच्याकडे एक clay होता.
काल आम्ही मोल्ड मोल्ड इटचं काय ते earrings केले, आज त्याला कलर करू छान.
हा हा कलर करणार आहे का?
तीन पेअर केलेले.
हा आबोलीने कोणते केले?
अबोलीनेच हे केलेले
राऊंड शेप वाले का?
एकदम खूप छान असा शेप दिलाय त्याने.
अगं हा हा हा
जमला आहे पा, प्रयत्न आहे, फर्स्ट ट्राय पण चांगला आहे की नाही?
छान आहे.
त्याच्यात सोनिका मस्त पेंट करून देणार आहे आणि जेव्हा ते पेंट होईल ना तेव्हा
आता त्याला रंग वगैरे हा आणखीन छान दिसेल. अगं मी काल एक कानातले आणि ते मोत्यांचे सध्या नवीन चालू होते ना ट्रेंडिंग बघितले, आणि असे पण बघितले पाचशे नव्याण्णव.
दुसरी बाटली पण
बापरे.
ही आता आणली ना आपण, म्हणून ती भरली छान गार आहे.
हो.
आणि
एक रेक्टँगल घेतलंय, नंतर ट्रायंगल केलेलं आहे.
आणि ट्रायंगल. आणि अगं मग याला ते अडकवायचं खूप कसं आहे का पण तुमच्याकडे?
अडकवायचं त्याच्यासाठी होल करून ठेवलंय, मग ते आता आपण ऍड.
नाही, ते तुमच्याकडे आहे का पण ते अडकवायचं आहे का?
माझ्याकडे भरपूर आहे. त्याच्यासाठी आपण एक हॅक करणार आहोत की जुन्या कानातल्यांचं काढायचं, ते इथे लावायचं.
हा मग ठीक आहे. हा छान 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 छान, बढिया केलंय. हम्म.
बघूया आता डिझाईन केला कसं.
नाही र हा तू करून देशील तर तुला काय, तुझं ड्रॉइंग चांगलं आहे बाई. आम्ही असतो तिथे तर लाल हिरवे पिवळे मध्येच झाले असते आमचे. अरे काय वेडेपणा आहे.
कशा पडला होता? कशा पडला होता धपकन?
सो गाईज, आम्ही तयार आहोत. झोपा उपा काढून आम्ही हातपाय धुतले, बसलोय. आम्ही आता जाणार होतो बगीच्यात. रोजप्रमाणे आम्हाला काम काय, संध्याकाळ झाली की आम्ही चाललो गाई म्हशी बघायला, बगीच्यात बघायला, कुत्रे बघायला, हा आबू बघायला. पण आज आम्ही जातोय का बगीच्यात? हो की नाही सांगून दे पटकन. आज आमच्याकडे कोण येतंय? बाबाजी. अजून अजून कोणती आजी दुसरी? आता आमच्याकडे येतात ते मोठी आजी म्हणजे बाबाजी, वंदू आजी आणि बाबा आजोबा. त्यामुळे आम्ही आजचं जाणं आमचं कॅन्सल केलंय. म्हटलं जर आपल्याकडे सगळे येतात ते, मग आपण कशाला बाहेर भटकायला जा, आम्ही आहोत घरीच. दोनच जण कसे दिसतंय आमच्या इथे? तीन जण दिसले पाहिजे ना, बाबा आणि दोन काकू. आल्या वाटतं, आल्या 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 आल्या. आ मग ते काकू आहे आहे, सगळ्या घरीच आहे, सगळ्या घरीच आहे. नाही हे राजे तिकडे असतील मागे म्हणून. शंभूला नको म्हणा. शंभू तुला नकोय ना बिस्किट? हो पाहिजे, हो पाहिजे म्हणे. आता प्यायला तू. इथे चाललेलं आहे सांजा बनवणं आणि काकू दोघी आल्या, शंभू बरोबर बसणं चाललंय. फुल आहे साडीवर. हा फुल फुल फुल. मोठ्या आजीची प्लेन साडी आज. सांजा करणं झालंय सगळ्यांसाठी. आजीनी म्हणत, मी म्हणते ना मोठी आजी आहे, तो म्हणतो बाबा आजी आई. सो चला आता यांना सोडायला जातोय. पाणीपुरीची गाडी सगळं माहिती आहे मला. म्हणे आई तुल्फी खायची आहे मला. म्हटलं हो, मी पैसे नाही आणले म्हटलं, पप्पाला सांगेल मी.
नाही नाही, थंड आहे.
नाही पण गाड्या दिसता ना, आता गाड्या माहिती आहे त्याला, तर तो म्हणतो
आवडते का तुला?
आवडते.
अजून काय काय आवडतं?
सो गाईज, आज आला आता शंभूचा मामा आणि त्यानंतर वंदना काकू वगैरे काय सगळेजण आले होते. आम्ही त्यांच्याकडे जा गेलो, घरी आलो, जेवण वगैरे झाले आणि आता एक मस्त इतकी छान बाहेर हवा येत होती. आम्ही फिरून वगैरे आलेलो आहोत आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.